आईची सावली. गावाच्या एका झोपडीत आई रुक्मिणी आपल्या 10 वर्षाच्या सोनूसोबत राहत होती. वडील गेल्यापासून रुक्मिणीने मोलमजुरी करून सोनूला शाळेत पाठवले. सोनूला एकच इच्छा होती, आईला मोठ्या घरात न्यायचं, तिच्या पायाला चप्पल घालून द्यायची. पावसाळ्यात आई भिजत भिजत मोलमजुरी करत होती, पण सोनूला नेहमी टिफिन, पावसाळ्यात छत्री आणि अभ्यासासाठी मेणबत्ती आणून देत होती. सोनू रात्री आईच्या झोपताना डोक्यावरून हात फिरवताना म्हणायचा, आई, मी मोठा होईन तेव्हा तुला रात्रभर डोळ्यात पाणी येणार नाही. एक दिवस सोनूचा शाळेत बक्षीस समारंभ होता, पण त्याच दिवशी आई आजारी पडली. सोनूने आईला सांगितले नाही आणि तो शाळेत गेला. त्याला पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळाले. त्याने ते आईच्या हातात ठेवताना पाहिले. आईच्या डोळ्यात पाणी आले, पण चेहऱ्यावर हसू फुलले. रात्री सोनूने विचारले, आई, तुला काय हवं आहे? आई हसून म्हणाली, माझ्या पोराला हसताना पाहणं हाच माझा सगळ्यात मोठा आनंद आहे. त्या रात्री सोनू आईच्या पायाजवळ झोपला. बाहेर पाऊस पडत होता, पण आईच्या कुशीत सोनूला स्वप्नात सूर्य उगवताना दिसत होता. धन्यवाद.